मॅडम बघितले नाही मॅडम.
हम्म भावली काढायली बघा. सई बघा भावली काढायली, डोळे काढले. ओके, असे चित्र काढायला शिकायचे तुम्हाला. दुरून दुरून बघा तुम्ही पण, सगळ्यांनी काढा एका एकानं. तिचं झालं की तुम्ही पण काढा.
एक
अरे अवधूत, ते काय काढले कान? हा, केस आहेत होय.
नाही केस.
हम्म, टाळ्या वाजवा सगळेजण.
मॅडम, मी एका काढू.
छान काढली. आ हा, काढ काढ.
एक.